ब्रेकनंतर बातमीपत्रात आपलं पुन्हा एकदा स्वागत आहे. बीडनं असा पाऊस कधी पाहिलाच नव्हता असं म्हणतात. दुष्काळ ज्याच्या पाचवीला पुजलेला अशी बीडची ओळख होती, त्या बीडमध्ये आज एवढं पाणी आहे की बीड पाण्यात अक्षरशः बुडालंय. बीड जिल्ह्यातल्या तब्बल 29 मंडळात अतिवृष्टी झाली. सिंदफणा नदीला एवढा पूर आला, त्यामुळे अनेक गावकऱ्यांना गावं सोडून जावी लागली. बघूया बीडमध्ये काय घडतंय.
जे बीड पाण्याच्या थेंबा थेंबासाठी तहानलेलं होतं त्या बीडमधलं हे पाणीदार दृश्य. पावसा आता थांब असं म्हणायची वेळ बीडकरांवर आली आहे. बीडमधल्या माजलगाव धरणाचे सगळे दरवाजे उघडले. सिंदफणा गोदावरी नदीपात्रात 1,50,000 क्युसेक वेगानं पाण्याचा विसर्ग सुरू आहे.
या ठिकाणी आपण 13 लोकांना प्रयत्न केला, पण नदीचा प्रभाव खूप जास्त असल्यामुळे, फ्लो खूप जास्त असल्यामुळे आपण बोटचा वापर करणं शक्य झाला नाहीये. तो त्यासाठी आम्हाला चोपरच्या मागणी केलेली आहे आपण, क्योंकि कुठलाही दुसऱ्या परिस्थिती नाही आहे आता. त्यासोबतच आता आमचा जयकवाडीपासून आणि माजलगाव या दोन्ही प्रकल्पापासून 1 लाखपेक्षा जास्त क्युसेकच्या विसर्जन चालू आहे. त्यामुळे तिकडेच्या जो नदी काठावर जो 12-13 गाव आहे तो आपण आयरिसमध्ये मॅप करून घेतला आहे. त्या गावांना सुद्धा आपण सेफ ठिकाणी आपण शिफ्ट करत आहे.
बीड जिल्ह्यातल्या गेवराई तालुक्यात अतिवृष्टीचा हाहाकार पाहायला मिळतोय. सिंदफणा नदीला आलेल्या पुरामुळे हिरापूर गावात पाणी शिरायला सुरुवात झाली आहे. गावातली अंगणवाडीही पाण्याखाली गेली आहे.
बीड जिल्ह्यातील गेवराई तालुक्यातील हिरापुरा गावात देखील आता पाणी जे आहे तर घुसायला म्हणजे शिरायला सुरुवात झालाय. हे विदारक चित्र तुम्हाला पाहायला मिळतंय. सिंदफण नदीला जे पूर आलंय या पुराचा फटका अनेक गावांना बसतोय आणि आता हिरापूर गावात देखील अशा पद्धतीने गावात पाणी घुसायला सुरुवात झालेली आहे. तो एक घर आपण थोडंसं तुम्हाला दाखवू, घरात देखील पाणी शिरायला सुरुवात झाली आहे. गावकऱ्यांना आज इथे आठवडी बाजार होता आणि हा जो आपण जिथे उभा आहोत हे आठवडी बाजारचं ठिकाण आहे. मात्र आज अशा या पूर परिस्थितीमुळे बाजार भरू शकला नाही. या ठिकाणी लोक रस्त्यावर आलेली आहे, घरात आता पाणी शिरायला सुरुवात झाली आहे.
बीडच्या पाटोद्यामध्ये धुवाधार पाऊस झाला. आमदार सुरेश धस यांनी पाऊस परिस्थितीची पाहणी केली. धस यांनी आपत्ती व्यवस्थापनाचे अधिकारी आणि तहसीलदारांची बैठक बोलावून त्यांना नागरिकांची मदत करण्याच्या सूचना दिल्या आहेत.
यांनी लोकांना गोड गोड बोलले आणि ड्रेन मात्र दोन्ही बाजूची केली नाही. पलीकडच्या बाजूची ड्रेन नसल्यामुळं मोठ्या प्रमाणावरती पाण्याचा प्रवाह पलीकडचा डायरेक्ट रस्त्याच्या वरनं इकडं क्रॉस झाला आणि त्याच्यामुळं शेतकऱ्यांच्या शेतामध्ये पाणी हे गेलेलं आहे.
बीडमधल्या माजलगाव तालुक्यातल्या साडस चिंचोली गावात गर्भवती महिला पुराच्या पाण्यात अडकून पडली होती. NDRFच्या पथकानं तत्परतेनं या महिलेची सुटका केली.
बीडच्या सिंदफण नदीला पूर आलेला आहे आणि त्यामुळे गावागावात पाणी शिरलंय आणि आता अशा वेळी या गावकऱ्यांचं स्थलांतर सुरू झालेलं आहे, कारण गावात परिस्थिती अशी झालेली आहे की गावात पाणी सगळं शिरलेलं आहे, घरांमध्ये पाणी शिरलेलं आहे आणि नांदूर हवेली येथील हे गावातील लोकांना आता वेगळ्या ठिकाणी स्थलांतरित केले जात आहे. ट्रॅक्टरच्या माध्यमातून स्थलांतरित केले जात आहे, कारण गावातून हा सगळा गाव पुराच्या पाण्याने वेढला गेलेला आहे आणि गावातून बाहेर पडण्यासाठी तब्बल कमरेपेक्षा जास्त पाणी आणि अशावेळी लहान मुलं असतील, वृद्ध असतील यांना ट्रॅक्टरच्या माध्यमातून बाहेर नेलं जात आहे.
बीड जिल्ह्यातल्या सिंदफणा नदीला पूर आल्यानं नांदूर हवेलीसह खामगाव दिंडे वस्तीला पाण्याचा वेढा पडलाय. गावात पाणी शिरलंय, त्यामुळे गावातून ग्रामस्थांचं स्थलांतर सुरू करण्यात आलंय.
ट्रॅक्टरच्या माध्यमातून गावकऱ्यांना स्थलांतरित केलं जात आहे, कारण गावातील अनेक घरांमध्ये पाणी घुसलेलं आहे. दुपारपासून ही परिस्थिती आणखी बिकट होत चालली आहे. अशा पद्धतीने आता आम्ही ट्रॅक्टरच्या माध्यमातून तुम्हाला हे दृश्य दाखवतोय. हा ट्रॅक्टरचा पहिला जो टायर आहे तो देखील त्याच्यावरून पाणी जाताना पाहायला मिळतो. त्यामुळे आता गावात मोठ्या प्रमाणात पाणी घुसायला सुरू झालेलं आहे आणि त्यामुळे गावकऱ्यांना अशा पद्धतीने ट्रॅक्टरमधून स्थलांतरित केले जात आहे.
बीडमधल्या सिंदफणा नदीला पूर आल्यानं शेतकऱ्यांचंही मोठं नुकसान झालंय. शेतात गुडघाभर पाणी साचलंय.
परिस्थिती फार बिकट आहे आणि परिस्थितीवर मात करणं शक्यच नाही.
हे खूप नुकसान झालंय शेतकऱ्यांचं. अश्रू अनावर होत आहे, कारण साहजिक आहे लेकरा बाळांप्रमाणे हे पिकं जपली आहे. जनावरं वाहून जात आहेत, पिकं हातची जात आहेत आणि आता सण कसा साजरा करायचा, लेकरा बाळांना कपडे
शक्यच नाही.
कशाला काय आता काय करतो साजरा, काही राहिलंच नाही तर काय साजरा करता आता?
काय
गेलं सगळं पुरामध्ये वाहून गेलं सगळं, काय आता साजरा पुढं करता सण आता काय करावं आता?
बीड जिल्ह्यातल्या 29 मंडळांमध्ये अतिवृष्टी झाली आहे. बीड जिल्ह्यात सप्टेंबरपर्यंत 711.2 मिलीमीटर पाऊस झालाय. मागच्या वर्षी सप्टेंबरपर्यंत 704 मिलीमीटर पाऊस झाला होता. सरासरीच्या तुलनेत यंदाच्या मोसमात 145 मिलीमीटर अधिक पावसाची नोंद झाली आहे. बीड जिल्ह्यातील गोदावरी, मांजरा, सीना, बिंदुसरा, सिंदफणा, कुंडलिका नद्यांना पूर आलाय. सिंदफणा गोदावरी नद्यांना पूर आल्यामुळे शिरूर शहर, शिरूर कासार, नांदूर हवेली, शिरापूर गात, शिरापूर चौसाळा, सांडस चिंचोली या गावांना पुराच्या पाण्याचा वेढा पडलाय. आतापर्यंत कोरड्या दुष्काळाला सामोरं जाणाऱ्या बीडवर ओल्या दुष्काळाचं संकट आहे. बीडमध्ये मोठ्या प्रमाणावर नुकसान झालंय, त्यामुळे सरकारनं लवकरात लवकर शेतकऱ्याला आधार देणं गरजेचं आहे. आकाश सावंतसह मोहसिन शेख, NDTV Marathi, Beed.